नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, मुलींना आकर्षित करण्याची इच्छा प्रत्येक मुलाची असते. यासाठी स्टायलिश, फॅशनेबल होण्यासोबतच काही आणखी गोष्टींची काळजीही घेणं गरजेचं असतं. तेव्हा कुठे मुली पटण्याचे चान्सेस वाढतात. मात्र या आणखी काही गोष्टींमध्ये एखादी क्रीम वा कपड्यांबाबतच्या गोष्टी नाहीयेत, तर तुमच्या वागण्याची पद्धत आणि स्वभावातील बारकावे याच त्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला एखादी मुलगी इम्प्रेस करण्यामध्ये मदत करू शकतात. आपण कसे दिसतो यापेक्षा आपण कसे आहोत या गोष्टी बऱ्याच वेळेला निर्णायक ठरतात, कारण बाहेरची सुंदरता काहीही करून आपल्याला प्राप्त करता येते, मात्र आतली सुंदरता हा आपल्या स्वभावाचा भाग असतो. जर तुम्हाला एक्स गर्लफ्रेंडकडे परत जायचे असेल तर एकदा स्वतःला हे प्रश्न विचारा. खरे तर याकडेच मुली अधिक कटाक्षाने लक्ष देऊन असतात. या गोष्टी त्या सिक्रेटली नोटीस करत असतात. या छोट्या छोट्या मात्र निर्णायक आणि महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी मदत करतील. आपण आता त्याच गोष्टींबाबत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, उडाणटप्पू नव्हे तर सुशील व्हा, बोरिंग नव्हे तर मजेदार व्हा, महान नव्हे तर सहज व्हा. अनादर करू नका, आदर करा. किलर नाही, ॲनिमल लव्हर बना. नंबर एक, उडाणटप्पू नव्हे तर सुशील व्हा. मुलींना पाहून काही मुले अगदी उतावीळ वर्तन करू लागतात. त्यांचं हे उतावीळ वर्तन मुलींना आवडत नाही. खरं तर मुलींसमोर असलं उतावीळ आणि उडाणटप्पू वर्तन कंट्रोल केलं पाहिजे. त्यांच्यासमोर सुशीलतेने वागणं आवश्यक आहे. त्यांच्यासोबत असताना कसल्याही चित्रविचित्र कमेंट्स करू नका. तसेच इतर मुलींना चुकीच्या नजरेने पाहू नका. नंबर दोन, बोरिंग नव्हे तर मजेदार व्हा. बरेचदा मुले फारच बोरिंग करतात. मुलींना अशी बोरिंग मुले आवडत नाहीत. त्यांना आपल्या हसवणारी आणि गुंतवून ठेवणारी मुले आवडतात. जर तुम्हाला मुलींना आकर्षित करायचे असेल तर बोर करू नका. उलट थोडं चिल व्हा आणि विनोदी राहा. छोट्या छोट्या गोष्टींमधला ह्युमर मुलींना आवडतो. मयताला आल्यासारखा चेहरा घेऊन त्यांच्यासोबत वावरू नका. नंबर तीन, महान नव्हे तर सहज व्हा. काही मुले मुलींसमोर आपण किती महान आहोत हे सांगत वा दाखवत असतात.
असं आपणच आपल्या तोंडून सांगितल्याने मुली पटत नाहीत तर त्या दोन हात दूर जातात. कारण स्वतःच्याच तोंडून स्वतःची बढाई मारणारी मुले मुलींना आवडत नाही. उलट त्यांच्यासमोर तुम्ही जसे आहात तसे सादर व्हा, तेच त्यांना आवडेल. बढाई मारणाऱ्यांच्या नादात नको त्या गोष्टी फुगवून सांगू नका. असं केल्याने कधीतरी तुमच्या भ्रमाचा भोपळा नक्कीच फुटेल. नंबर चार, अनादर करू नका, आदर करा. एखाद्या मुलीसोबतच नव्हे तर कुणासोबतही अनादराने वागू नका. उलट समोरच्या व्यक्तीचा आपण किती आदर करतो हे मुली पाहत असतात. तुमच्या वागण्याचा, बोलण्यामध्ये आदर आणि विनम्रता असायला हवी. तुम्ही जर उद्दाम आणि उद्धटपणे वागत असाल तर मुली लगेचच लांब होतात. नंबर पाच, किलर नाही ॲनिमल लव्हर व्हा. तुम्हाला प्राणी आवडत असतील वा नसली तरीही मात्र त्यांच्यासोबत तुम्ही कसे वागता यावरही तुम्ही कसे वागता आणि काय विचार करता याचा दृष्टिकोन अवलंबून असतो. तुम्ही प्राण्यांना इजा करता का, त्यांच्याबद्दल ममतत्व राखता का, हे मुली पाहत असतात. जरी तुम्हाला प्राणी आवडत नसतील तरीही त्यांच्याबद्दल मूकदया दाखवत नसाल तर मुली तुमच्याबद्दल नक्कीच वाईट मत बनवतील. किती अच्छे शख्स से कोई नफरत क्यों करेगा. तुमच्या या पाच गोष्टी सुधारल्या तर मुली सहज होऊ शकतात इम्प्रेस. तर मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.